चांगल्या सवयी सुरू करणं तर खूप सोपं असतं, पण त्या टिकवून ठेवणं इतकं अवघड का होऊन बसतं? जर कोणी या चक्रात अडकलं असेल तर एक क्षण थांबा. कदाचित समस्या प्रेरणाची नाहीये, तर क्षमतेची आहे. आज आपण अशाच एका 7 दिवसीय रिसेटबद्दल बोलणार आहोत, जो आपल्या इच्छाशक्तीवर नाही, तर आपल्या सिस्टमला दुरुस्त करण्यावर लक्ष केंद्रित करतो.
बरं, ही ओळ ओळखीची वाटते ना? आठवड्याची सुरुवात होते एकदम उत्साहात. 2-3 दिवस सगळं अगदी ठरल्याप्रमाणे चालतं आणि मग अचानक चौथ्या दिवशी सगळा उत्साह कुठेतरी गायब होतो. थकवा जाणवतो, काहीतरी गोड खाण्याची तीव्र इच्छा होते, थोडी चिडचिड होते आणि मग आपण ठरवतो, ठीक आहे, हा आठवडा गेला, पुढच्या सोमवारपासून पक्का सुरू करू आणि मग स्वतःलाच दोष देत बसतो.
पण एक क्षण थांबूया, जरा विचार करा की जर ही इच्छाशक्तीची किंवा प्रेरणेची समस्या नसेलच तर? म्हणजे आपल्यात काहीच गडबड नसेल तर? खरी समस्या ही असू शकते की आपली सिस्टम, आपलं शरीर आणि मन इतकं overload झालं आहे की त्यात नवीन सवयींसाठी जागाच उरलेली नाही.
आणि हे बघा, खास करून 20शी ते 50शी या वयोगटातील लोकांसाठी सवयी मोडण्याचं मुख्य कारण इच्छाशक्तीची कमतरता नसून क्षमतेची कमतरता आहे. होतं काय की लोक आधीच कमी झालेल्या क्षमतेवर आणखी जास्त दबाव टाकतात. अजून जास्त व्यायाम, अजून कडक डाएट, अजून नवीन नियम. हे सगळं काही दिवसच टिकतं आणि मग कामाचा किंवा घरातला एखादा ताण येतो आणि सगळं काही कोसळून पडतं.
इथेच एक खूप महत्त्वाची गोष्ट समजून घ्यायला हवी. आपलं पहिलं ध्येय शरीरात बदल घडवणं नाही, तर आपल्या मानसिक आणि शारीरिक स्थितीमध्ये बदल घडवणं आहे. कारण जेव्हा आपली स्थिती बिघडलेली असते, म्हणजे आपण तणावात असतो, थकलेले असतो, तेव्हा आपला मेंदू नेहमीच दूरच्या फायद्यापेक्षा लगेच मिळणाऱ्या आरामाला प्राधान्य देतो. म्हणूनच आधी स्थिती बदलायला हवी.
तर ही स्थिती किंवा क्षमता म्हणजे नेमकं काय, हे समजून घेण्यासाठी एक संकल्पना आहे, सहनशीलतेची चौकट किंवा विंडो ऑफ टॉलरन्स. सोप्या भाषेत सांगायचं झालं तर ही आपली एक अशी मानसिक आणि भावनिक कम्फर्ट झोन आहे, जिथे आपण शांतपणे विचार करू शकतो, योग्य निर्णय घेऊ शकतो आणि आपल्या ध्येयांवर टिकून राहू शकतो.
आता ह्या स्लाइडवर बघा, फरक किती स्पष्ट दिसतोय. जेव्हा आपण या चौकटीच्या आत असतो तेव्हा सगळं काही नियंत्रणात वाटतं, पण ताणतणाव आपल्याला या चौकटीच्या बाहेर ढकलतो. मग एकतर आपण खूप चिंताग्रस्त आणि बेचैन होतो किंवा मग एकदम सुन्न आणि थकलेले असतो. दोन्ही परिस्थितीत चांगल्या सवयी टिकवणं जवळजवळ अशक्य होऊन बसतं, कारण शरीर फक्त आणि फक्त आराम शोधत असतं.
म्हणूनच जेव्हा आपण या चौकटीच्या बाहेर असतो तेव्हा स्वतःवर आणखी बंधनं लादण्यात काहीच अर्थ नसतो. तेव्हा फक्त एकाच गोष्टीची गरज असते, अशी एक योजना जी आपल्याला शांतपणे पुन्हा त्या चौकटीच्या आत आणेल. लक्षात ठेवा, पहिला नियम हाच आहे, आधी स्थिरता, मग बाकी सगळं. कारण अस्थिर पायावर कोणतीही इमारत उभी राहू शकत नाही, नाही का?
ओके, तर मग ह्या चौकटीच्या आत परत कसं यायचं? चांगली बातमी ही आहे की यासाठी तीन अगदी सोपी आणि प्रभावी सूत्र आहेत. ही सूत्र आपली क्षमता पुन्हा तयार करून आपल्याला स्थिर व्हायला मदत करतात. चला तर, ती काय आहेत ते पाहूया.
ही तीन सूत्र आहेत. पहिलं, शरीराला योग्य झोपेचे संकेत देणं. दुसरं, रक्तातील साखरेची पातळी स्थिर ठेवणं आणि तिसरं, दिवसभरातील जी अनावश्यक उत्तेजना आहे ती कमी करणं. या तीन गोष्टींवर लक्ष केंद्रित करणं हाच आपली क्षमता पुन्हा मिळवण्याचा पाया आहे.
आता यातली सगळ्यात चांगली गोष्ट काय माहितीये? हे सगळं किती सोपं आहे. इथे आपल्याला काही परफेक्ट व्हायचं नाहीये. झोपेसाठी फक्त रोज साधारणपणे एकाच वेळी झोपायचा प्रयत्न करायचा आणि झोपण्यापूर्वी अर्धा तास फोन बाजूला ठेवायचा. रक्तातील साखरेसाठी दिवसाची सुरुवात प्रोटीन आणि पाण्याने केली की दिवसभर भूक आणि खाण्याच्या इच्छेचं चक्र सुरूच होत नाही. आणि उत्तेजना कमी करण्यासाठी विशेषतः रात्रीच्या वेळी सतत नकारात्मक बातम्या किंवा गोंधळात टाकणारे व्हिडिओ पाहणं टाळायचं.
चला तर मग या तीन सूत्रांना एकत्र करून एक सोपी 7 दिवसीय रिसेट योजना बनवूया. या योजनेचा उद्देश आहे आपल्या overload झालेल्या सिस्टमला आराम देऊन पुन्हा स्थिर करणं. यात अशा काही गोष्टी आहेत ज्या रोज न चुकता करायच्या आहेत.
पुढचे सातही दिवस या तीन गोष्टी न चुकता करायच्या आहेत. फक्त 10 ते 20 मिनिटे चालायला जायचं, दिवसाची सुरुवात प्रोटीन आणि पाण्याने करायची आणि रात्री झोपण्यापूर्वी 30 मिनिटे आधी फोन बाजूला ठेवायचा. बस, हाच या संपूर्ण आठवड्याचा पाया आहे. याला अजिबात गुंतागुंतीचं बनवायचं नाही. ही योजना आपण टप्प्याटप्प्याने राबवणार आहोत. पहिले 2 दिवस आहेत फक्त नुकसान थांबवण्यासाठी. म्हणजे काय, तर फक्त त्या तीन अविभाज्य कृती करायच्या, बाकी काहीही नवीन नाही. तिसऱ्या आणि चौथ्या दिवशी आपण दिवसाच्या पहिल्या 10 मिनिटांना एक निश्चित स्वरूप देऊ, जसं की उठल्यावर पाणी पिणे, 2 मिनिटं शांत बसणे. पाचव्या आणि सहाव्या दिवशी आपण एक छोटासा आयडेंटिटी विन जोडू, म्हणजे अशी एखादी छोटी कृती जी मी निरोगी आहे ही भावना देईल, जसं की 15 मिनिटांचा व्यायाम. आणि सातव्या दिवशी ह्या सगळ्याची पुनरावृत्ती करून सवय पक्की करायची. तर महत्त्वाचा मुद्दा हा आहे की ही एक दीर्घकालीन रणनीती आहे. बहुतेक लोक अयशस्वी का होतात? कारण ते थेट तिसऱ्या टप्प्यावर उडी मारतात. योग्य क्रम असा आहे: पहिलं, 7 ते 14 दिवस देऊन स्वतःला स्थिर करायचं. दुसरं, त्या स्थिर पायावर व्यायामासारख्या मूलभूत सवयी तयार करायच्या आणि मग तिसरं, वजन कमी करण्यासारख्या विशिष्ट ध्येयांवर काम करायचं. स्थिरता हा पाया आहे, तो वगळून चालणार नाही.
पण हे सगळं करताना चूक होणारच, नाही का? एखादा दिवस योजनेनुसार जाणार नाही. अशावेळी काय करायचं? स्वतःला शिक्षा देण्याऐवजी किंवा अपराधीपणाच्या भावनेत अडकण्याऐवजी मार्गावर परत येण्यासाठी एक सोपा आणि अपराधमुक्त मार्ग आहे.
ही चार स्टेप्सची योजना बघा. जेव्हा चूक होईल तेव्हा पहिलं, काय घडलं ते शांतपणे ओळखून घ्या. दुसरं, त्या चुकीच्या कृतीतून आपल्याला काय हवं होतं, आराम की दिलासा, ते समजून घ्या. तिसरं, लगेचच एखादी स्थिर करणारी कृती करायची, जसं की फिरायला जाणं किंवा थंड पाण्याने आंघोळ करणं. आणि चौथं आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे दुसऱ्या दिवशी कोणताही अपराधीपणा न बाळगता पुन्हा मूळ योजनेला सुरुवात करायची. स्वतःला शिक्षा नाही, फक्त एक नवीन सुरुवात.
आणि हेच या संपूर्ण विश्लेषणाचं सार आहे. जेव्हा आपण स्थिर असतो तेव्हाच आपण सातत्य ठेवू शकतो आणि जेव्हा आपण सातत्य ठेवतो तेव्हाच आपल्याला हवे ते परिणाम मिळतात.
दीर्घकाळात आपली क्षमताच आपल्या इच्छाशक्तीपेक्षा कितीतरी पटीने जास्त महत्वाची ठरते.
तर जाता जाता हा एक प्रश्न. विचार करा, सतत स्वतःशी संघर्ष करण्याऐवजी जर आपण एका स्थिर आणि सक्षम स्थितीतून आपल्या ध्येयांकडे वाटचाल केली तर काय काय शक्य होऊ शकतं? आरोग्य, शांतता आणि यश मिळवणं कितीतरी सोपं होऊ शकतं, नाही का?